गुड मॉर्निंग मित्रांनो. एप्रिल महिन्यामधील चाफ्याच्या झाडाला आलेले भरगच्च फुलं कसे दिसतात. सकाळ सकाळ मी सहा वाजता आमच्या सोसायटीच्या बाहेर आलो आहे. नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळ मी वॉकिंगसाठी आमच्या सोसायटीच्या बाहेर आलो होतो आणि सोसायटीच्या बाहेर आल्यानंतर या रोडचं काम पूर्ण पण झालेलं आहे आणि या रोडला गाड्यांची सकाळ सकाळ काय वर्दळ नसती. आणि सकाळ सकाळ मला एक जोडीदार आहे आमच्या सोसायटीच्या पलीकडे सिल्वर नेस्ट म्हणून, तिथं एक मुलगा आहे शेख म्हणून, तो आणि मी आम्ही दोघं आता सकाळ सकाळ माझ्या आधीपासून तो करतो व्यायाम, पण आता त्या जोडीला मी सकाळी असतो थोडंसं पळायला वगैरे. आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे थोडं जरा प्रिकॉशन घ्यायला सांगितले, त्यामुळे सकाळचा व्यायाम चालू केला आहे. आता बाकीच्या शेतामध्ये जाणार तर बघू आमचे माऊली नाबगे आणि त्यांचे भाचे नरवडे त्यांच्या शेतामध्ये काय काय लावले आपण बघून येऊ. चला मित्रांनो, आमच्या माऊली नाबगे त्यांच्या भाच्याच्या वावरामध्ये हे इलायती गवत लावलं आहे जनावरांसाठी. आणि आमच्या गावाला याला पठ्ठे म्हणतात, पठ्ठे. आमचे वडिलांचे काका आहेत, माझे मावशीचे मिस्टर, शहाबाद मार्कंडा कुरुक्षेत्र. तिकडे गेल्यानंतर मला हे सकाळ सकाळचं काम असतं. आता मी जाणार आहे दोन महिन्यानंतर शहाबाद मार्कंड्याला. तर तिथं गेल्यानंतर सकाळचं पठ्ठे काढायचे, जनावराला टाकायचे आणि मग दूध काढलेलं हलवायला देऊन यायचं. त्यानंतर आल्यानंतर एक ग्लास पाऊण लिटरचा दुधाचा ग्लास असतो तो प्यायला लागतो त्यांच्यासोबत. मग आम्ही दिवसभर गोठ्याचं काम करून सत्तर ते ऐंशी त्यांच्या म्हशी आहेत. तर मला सकाळ सकाळ हे गवत पाहिल्यानंतर आठवण झाली की आपण या माऊलींच्या वावरात जाऊन एक व्हिडिओ काढावा. आता माऊलींच्या वावरात काय काय लावलं आपण जाऊन बघू. चला. मक्याचे कणीस लावलेत. इकडं सोसायटी आहे, इकडं कोकिळा सकाळ सकाळ ओरडतोय. सुंदर असा सूर्यनारायण आता या बिल्डिंगच्या मागून येणार आहे. मक्याचे कणस बघा कसे आलेत.
चला पुढं. मी आता इथं उभा आहे ना, इथं एक दीड वर्ष आधी एकदम भकास रान झालं, पण हे ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्यांनी पूर्ण हे रान सरळ करून घेतलं आहे, साफसफाई करून घेतली आहे. आणि मागच्या साईडला त्यांनी गहू लावला आहे. हा गहू आहे. चला आपण गहू बघू. आता गहू काढायला आला आहे त्यांचा. सकाळ सकाळचं वातावरण, आत्ता गरमी कमी आहे. दुपारचं वातावरण चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री होतं. हे बघा, ते देव, हा गहू आहे. आणि तिथं बघा तो केंदळे या सोसायटीचा सिक्युरिटी आहे, तो रात्रीचं लक्ष देतो तिथून, म्हणजे या वावराला सुद्धा काय टेन्शन नाही. आणि या साईडला भुईमुग आहे, खाली ऊस आहे. ही आमची सोसायटी. हा माऊलींचा गहू एकदम खुळखुळत वाजतोय, वाळलाय. हा खाली पडला होता म्हणून मी आपल्या हातात घेतला दाखवण्यासाठी. आणि बघा आता सकाळ सकाळ सूर्यदेवाची एंट्री झाली आहे या सोसायटीच्या मागनं. प्लेन चाललंय, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा उन्हाळ्यामधला भुईमुग, शेंगा, ही नारळाची झाडं. हे बघा सूर्यदेव वर येतोय तिथून हळूहळू. आता सकाळचे पावणे सात वाजलेत. आता मी आता जातो घरी, चहा वगैरे पितो. आमच्या सोसायटीमध्ये कोण जरा मित्रमंडळ आले असतील बाहेर, ते जरा थोडे जाऊन पाहतो. आज चतुर्थी आहे म्हणून आमच्या आगलावे सर देवाचं मंदिर आता धुवून काढतील आणि सकाळची पूजा वगैरे व्यवस्थित देवाचे करतात. आज तर चतुर्थी आहे. चाफ्याचा कलर हिरवागार, फुलं बा हे छान फुलं आलेत. आणि आमची सोसायटी सुंदर सोसायटी आणि ती माणसं पण भरपूर सुंदर आहेत, देवासारखी सगळीजण एकजुटीने राहतात.
आता आमचे सिक्युरिटी गार्ड सोसायटीमधून लाईटी बंद करून सगळे आले आहेत. केंदळे, चला मॅडम पण आल्यात, मॅडम पण आल्यात, मॅडम दुकान उघडायला चालल्यात. आमच्या सोसायटीतलं गणेश मंदिर सर्व लोकांच्या वर्गणीमधून आलेले मंदिर आहे. आणि या गणपतीची सेवा आमचे विनायक आगलावे सर दोन टाईम व्यवस्थित करतात. आणि हे आमचे दोन गार्ड आहेत, व्यवस्थित रातभर जागे असतात, काही अडचण येत नाही. बाहेरच्या लोकांना येणे नाही, म्हणजे इंटरेस्ट नाही आहे केंदळे असल्यावर. तुमचं नाव काय?
पांचाळ उत्तरेश्वर.
पांचाळ. आणि हे दूध कोणाचं आहे? यशराज, म्हणजे आपले संदीप डेरेंगे, कोरेगावचे सरपंच.
यशराज प्रॉपर्टी, कोरेगाव, संदीप डेरंग.
गोकुळ दूध, यशराज दूध प्रत्येक सोसायटीला हे देतात. आणि आमचे दोन मॅडम दूध घेतात त्याच्या दुकानासाठी. चला, किती जाते इथं रोज दूध तुमचं इथं सोसायटीमध्ये?
पाचशे सहाशे लिटर. नाही, सोसायटी जातं दहा बारा लिटर.
ब हळूहळू वाढेल लोकांना कळल्यावर. सोमनाथ चालला आता कामाला.
हो.
Chocolate hero. आमचे सोसायटीचे सभासद देवीदास चव्हाण साहेब आता ड्युटीला निघालेत. आणि आमचे केंद्रे साहेब गेलेत आणि त्या जागी अविनाश सर आलेत आता दिवसभर आमच्या सोसायटीचं ध्यान ठेवण्यासाठी. कुठं चालले कंपनीत कामाला?
आळंदी.
आळंदी, भरपूर लांब आहे.
हम्म, संदीप बाप्पा भोंडवेकडे.
संदीप बाप्पा भोंडेकर कामाला आहेत. आणि यांची लोना, पहिले तर सायकलवर बराच प्रवास केला यांनी, आता लोना घेऊन जरा त्यांना आनंद, हेल्मेट टाकून जरा व्यवस्थित आरामशीर जातात. चला,
Okay, thank you.
सकाळचा व्हिडिओ आता मी संपवतो आमच्या केंद्र साहेबांसोबत. नमस्कार.